जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, मागील अध्याय 1 मध्ये आपण पाहिले की कुरुक्षेत्रातील युद्धभूमीवर अर्जुन दोन्ही पक्षाच्या सैन्यामध्ये आपले मित्र, नातेवाईक आणि गुरु युद्धाला आणि जीव द्यायला तयार असल्याचे पाहून त्याच्यातील तीव्र करुणा जागृत होते. यामुळे शोकाकुल झाल्याने अर्जुनाची शक्ती खचून जाते व मन गोंधळून जाते आणि तो युद्ध न करण्याचा निश्चय भगवान श्रीकृष्णांना बोलून दाखवतो व आपले गांडीव धनुष्य बाजूला टाकून रथात खाली बसतो. मित्रांनो, हा अर्जुन जो क्षत्रिय होता, अत्याचाराचा सामना करणे, दुष्टांना दंड देऊन समाजाचे रक्षण करणे हा क्षत्रिय धर्म असताना अशा प्रकारच्या वर्तणुकीची त्याच्याकडून अपेक्षा नव्हती. अर्जुनाला अज्ञानाने ग्रासले होते, परंतु भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शोक नष्ट करू शकतात आणि याच उद्देशाने त्यांनी भगवत गीता सांगितली. सर्वोच्च अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितल्याप्रमाणे हा अध्याय 2 सांख्ययोग आपल्याला भौतिक शरीर आणि आत्मा यांच्या वेगळ्या विचाराद्वारे आत्मसाक्षात्कारासाठी मार्गदर्शन करतो. चला तर सुरू करूया अध्याय 2 सांख्ययोग. संजय धृतराष्ट्राला सांगतात, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कोठून आल्या? ज्या मनुष्याला जीवन मूल्यांचे ज्ञान आहे त्याला त्या गोष्टी मुळीच शोभत नाहीत. या गोष्टी मनुष्याला उच्चतर लोकात जाण्यात नाही तर त्या त्याच्या दुष्कृत्याला कारणीभूत होतात. मित्रांनो, कृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, परमात्म्याचे आणि निर्विशेष ब्रह्माचे उगमस्थान असणारे श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान परम सत्य आहेत आणि अशा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या उपस्थितीत अर्जुनाचा आपल्या नातलगांबद्दल शोक हा निश्चितच अशोभनीय आहे, ज्याबद्दल श्रीकृष्ण आश्चर्य व्यक्त करतात. अर्जुन क्षत्रिय होता तरी तो युद्धाला नाकारल्यामुळे क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यापासून भ्रष्ट होत होता. अशा रीतीने कर्तव्य भ्रष्ट होणे एखाद्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यास सहाय्यक तर होतच नाही आणि या जगामध्ये कीर्तिमान होण्याची संधीसुद्धा त्याला मिळत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे दुबळेपण सोडून दे आणि हे योद्धा, उठ. अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत जिवलग मित्र होता आणि श्रीकृष्ण रथावर प्रत्यक्षपणे त्याला मार्गदर्शन करीत होते. परंतु या सर्व गोष्टी अनुकूल असताना जर अर्जुनाने युद्धाचा त्याग केला तर ते त्याच्याकडून अपकीर्तिकारक कार्य घडले असते, जे अर्जुनासारख्या व्यक्तीला शोभण्यासारखे नाही. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला नातलगांबद्दल असलेल्या दयाळूपणाचा आणि अहिंसेचा त्याग करायला सांगतात. अर्जुन म्हणतो, हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म आणि द्रोणाचार्यांसारख्या व्यक्तींवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेन? मित्रांनो, ज्येष्ठ व्यक्तींशी शाब्दिक वाद सुद्धा घालू नये. काही वेळा ते जरी कठोरपणे वागले तरी त्यांच्याशी कठोर वागू नये असा सर्वसामान्य शिष्टाचार आहे. असे असताना आपण भीष्म आणि द्रोणाचार्यांवर प्रतिहल्ला करणे कसे शक्य आहे असे अर्जुनाला वाटत असते. म्हणून तो श्रीकृष्णांजवळ काही युक्तिवाद करतो. महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. जर त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. अर्जुनाला वाटते केवळ आर्थिक सहायतेच्या आधारावर गुरुजनांनी दुर्योधनाची बाजू घेणे हे योग्य नव्हते, ज्यामुळे त्यांनी गुरु म्हणून आपली आदरणीयता गमावली होती. पण असे असले तरी त्यांची हत्या करून भौतिक लाभाचा उपभोग घेणे म्हणजे रक्ताने माखलेल्या लुटीचा भोग घेण्यासारखेच आहे. अर्जुन पुढे म्हणतो की त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वांना श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश द्या, ज्यायोगे माझ्या इंद्रियांना शुष्क पडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी अर्जुनाला कळत नव्हते की युद्ध करणे क्षत्रियांचे कर्तव्य असले तरी युद्ध करून अनावश्यक हिंसा करण्याचा धोका पत्करावा की युद्धापेक्षा भिक्षा मागून जीवन कंठावे. जर धृतराष्ट्रपुत्रांचा युद्धात पराभव झाला तर त्यांच्या अनुपस्थितीत जीवन कंठणे अर्जुनाला कठीण वाटत होते. यावरून हे सिद्ध होते की अर्जुन भगवंतांचा केवळ महान भक्तच नव्हता तर अत्यंत ज्ञानी होता. त्याचा आपल्या मनावर आणि इंद्रियांवर पूर्ण संयम होता. कोणीही पेटवल्याशिवाय पेट घेणाऱ्या जंगलातील वनव्याप्रमाणे आपल्या जीवनात इच्छा नसतानाही पदोपदी गोंधळून टाकणारी परिस्थिती निर्माण होते. म्हणून वैदिक ग्रंथ आपल्याला उपदेश करतात की जीवनातील गुंतागुंती सोडवण्यासाठीचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी व भौतिक गोंधळातच खितपत न पडता आध्यात्मिक गुरुकडे जाणे आवश्यक आहे. गुरूंना शरण जाणे आवश्यक आहे. अर्जुन पुढे ही अशीच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तो श्रीकृष्णांना शरण जातो व उपदेश करण्याची विनंती करतो. भगवद्गीतेतील श्रीकृष्ण हे आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गीता जाणणारा अर्जुन हा सर्वप्रथम शिष्य आहे. ज्या समस्यांमुळे अर्जुनाचे संपूर्ण अस्तित्व कोरडे पडत आहे त्या समस्यांचे निराकरण करणे हे त्याच्या तथाकथित ज्ञानाद्वारे अशक्य आहे. केवळ श्रीकृष्णांसारखाच आध्यात्मिक गुरु या बाबतीत सहाय्य करू शकतात हे त्याने जाणले आहे. मित्रांनो, यावरून असा निष्कर्ष निघतो की आपल्या जीवनातही आपल्याला कायमचा शोक आवरायचा असेल तर अर्जुनाप्रमाणेच आपणही श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. संजय पुढे धृतराष्ट्राला सांगतात की याप्रमाणे बोलून झाल्यावर अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही आणि स्तब्ध झाला. संजयच्या बोलण्याने धृतराष्ट्राला नक्कीच आनंद झाला असेल, पण शत्रूला मारण्याइतपत अर्जुन सक्षम आहे असे सांगून संजयने त्यांची निराशा केली. त्यावेळी दोन्ही सैन्याच्या मध्ये उभे राहून हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला म्हणतात, हे भरतवंशजा, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल शोक करीत आहेस. जे ज्ञानीजन आहेत ते जीवितांबद्दल तसेच मृतांबद्दलही शोक करत नाहीत. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्यकाळात आपण अस्तित्वहीन होणार असेही नाही.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे गुरुपद स्वीकारतात आणि शिष्याला अप्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावतात आणि म्हणतात की तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण तू हे जाणत नाहीस की या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच. आत्मा इतके हे शरीर महत्त्वपूर्ण नाही हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती अशा विद्वानाच्या शोकास कारणीभूत होत नाही. पुरुषोत्तम श्री भगवान हे परम पुरुष आहेत आणि भगवंतांचा नित्य सहचर अर्जुन आणि उपस्थित राजे जे सर्व शाश्वत म्हणजेच नष्ट न होणारे जीवात्मे आहेत, त्यांचे व्यक्तित्व भूतकाळात अस्तित्वात होतेच आणि हे व्यक्तित्व भविष्य काळातही अखंडपणे चालूच राहील. म्हणून कोणाबद्दलही शोक करण्याचे कारण नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो आणि अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हे कौंतेय, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती अस्वस्थ न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. मित्रांनो, येथे श्रीकृष्णांना सांगायचे आहे की प्रत्येक जीव हा स्वतंत्र देहधारी आत्मा असल्यामुळे प्रत्येक क्षणी शरीरातील बदलामुळे तो कधी बालकाप्रमाणे, तरुणाप्रमाणे तर कधी म्हाताऱ्याप्रमाणे दिसत असला तरी आत्मा तोच असतो. त्याच्यामध्ये कोणताही बदल घडून येत नाही. हा जीवात्मा मृत्यूनंतर शरीर बदलतो आणि दुसऱ्या शरीरात स्थलांतरित होतो. यासाठीच भीष्म आणि द्रोणाचार्य यांच्या मृत्यूनंतर ते वृद्ध शरीरातून नवीन शरीरात स्थानांतर करून नवतारुण्य प्राप्त करीत असल्याने अर्जुनाने शोक न करता आनंदित व्हायला हवे. ज्या मनुष्याला जीवाच्या या मूळ स्थितीचे परिपूर्ण ज्ञान असते असा मनुष्य कधीच गोंधळून जात नाही. योग्य कर्तव्य पालनासाठी अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकलेच पाहिजे. वेदाज्ञेप्रमाणे धार्मिक व्यक्ती हिवाळ्यातही थंड पाण्याने स्नान करतात. कडक उन्हाळ्यातही स्त्री स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्याचप्रमाणे युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे. यामुळे क्षत्रियाने नातेवाईकांबरोबर युद्ध करावे लागले तरी त्याच्या नियतकर्मापासून ढळू नये. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, हे पुरुषश्रेष्ठ अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. जे तत्वदर्शी पुरुष आहेत त्यांनी असा निष्कर्ष काढला पाहिजे की जे असत आहे ते चिरकाल टिकू शकत नाही आणि जे सत आहे ते कधीच बदलत नाही. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांना असे सांगायचे आहे की आध्यात्मिक साक्षात्कारातील उच्चतर अवस्थेची प्राप्ती करण्याच्या निश्चयात जो दृढ आहे आणि सुखदुःखाचे आघात जो समभावाने सहन करतो तो निश्चितच मोक्षप्राप्तीस पात्र आहे. परिवर्तनशील शरीर स्थायी नसते. क्षणोक्षणी शरीर बदलत असते. शरीर आणि मनामध्ये जरी सर्व प्रकारचे बदल झाले तरी जीवात्मा नित्य स्थायी राहतो. संपूर्ण शरीर व्याप्त करणाऱ्या जीवात्म्याच्या शरीराच्या सुखदुःखाची जाणीव दुसऱ्या शरीराला होत नाही. या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे. म्हणून हे भरतवंशजा, तू युद्ध कर. ज्याला वाटते की जीवात्मा मरणारा आहे किंवा मारला जातो तो अज्ञानात आहे, कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. या ठिकाणी श्रीकृष्णांना सांगायचे आहे, भौतिक शरीर नश्वर आहे. या शरीराचे अनंत काळासाठी रक्षण करण्याची शक्यताच नाही. जीवात्मा हाच या शरीराचे पालन करतो. केवळ शरीर हे महत्त्वपूर्ण नाही. भौतिक शरीराचा विचार न करता धर्माप्रित्यर्थ युद्ध करण्याचा सल्ला अर्जुनाला देण्यात आला आहे. जेव्हा एखाद्या शरीरधारी जीवाला प्राणघातक शस्त्रांनी दुखापत केली जाते तेव्हा त्या शरीरातील आत्मा मारला जात नाही.
कोणत्याही भौतिक शस्त्राने त्याची हत्या करणे शक्य नाही. ज्याची हत्या होते किंवा हत्या झाली असे समजले जाते ते केवळ शरीरच असते. कोणत्याही शरीराची हत्या भगवंतांच्या दंडसंहितेनुसार निश्चितच दंडनीय आहे. तरीही अर्जुनाला केवळ धर्मतत्वांकरिता हत्या करण्यास नियुक्त करण्यात आले होते. आत्म्याचा जन्मही होत नाही आणि मरतही नाही, परंतु एक भौतिक शरीर धारण करीत असल्यामुळे त्या शरीराचा जन्म होतो. आत्म्याला जन्म नसल्यामुळे त्याला भूत, वर्तमान आणि भविष्यही नाही. आत्मा हा सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला म्हणतात, हे पार्थ, जो व्यक्ती जाणतो की आत्मा हा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे, तो कोणाला कसा मारील आणि कोणाला कसा मारवील. ज्याप्रमाणे मनुष्य जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जुन्या आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांना सांगायचे आहे की प्रत्येक गोष्टीची उपयुक्तता असते, तसेच हिंसेचीही उपयुक्तता असते आणि हिंसेचा उपयोग कसा करावा हे ज्ञानी व्यक्तीवर अवलंबून असते. न्यायाधीशाने मृत्यूदंडाची शिक्षा फरमावली तर न्यायाधीशाला दोषी ठरवता येत नाही, कारण तो न्यायसंहितेनुसारच शिक्षा फरमावतो. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला युद्ध करण्याची आज्ञा देतात तेव्हा अर्जुनाने जाणले पाहिजे की न्याय प्रदानासाठी तथाकथित हिंसा करण्यास अनुमती आहे. अर्जुनाने केलेले हे युद्ध पूर्ण ज्ञानयुक्त आहे व त्यापासून पापाचे फळ भोगण्याचा प्रश्नच येत नाही. भगवंत अर्जुनाला उपदेश देतात की या धर्मयुद्धात वृद्ध पितामह आणि गुरु द्रोणाचार्य यांच्या शरीराचा वध करून विविध शारीरिक कर्माच्या बंधनातून मुक्त करण्यात त्याने आनंद मानला पाहिजे. तलवारी, अग्निशस्त्रे, वर्षास्त्रे, चक्रीवादळ इत्यादी जीवात्म्याला मारण्यात अथवा तुकडे करण्यात असमर्थ आहेत. जीवात्मे हे परमात्म्यापासून नित्यच वेगळे असलेले अंश आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हा आत्मा अविद्राव्य व न तुटणारा आहे आणि त्याला सुकविणे किंवा जाळणेही शक्य नाही. हा नेहमी टिकणारा, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, निश्चल आणि नित्य सारखाच राहणारा आहे. जीवात्मा हा परमात्म्याचा अनुरूप अंश असतो आणि त्यात काहीही बदल न होता तो नित्य अनुरूप अंशच राहतो. भगवंतांच्या संपूर्ण सृष्टीमध्ये जीवात्मे आहेत. ते भूमीवर, पाण्यामध्ये, हवेमध्ये, पृथ्वीच्या पोटात आणि अग्नीमध्येही राहतात. हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे जाणून तू शरीराबद्दल शोक करू नकोस. तथापि जरी तुला वाटते की आत्मा हा नित्य जन्मतो आणि नित्य मृत होतो, तरी हे महाबाहो, तू शोक करणे योग्य नाही. भौतिक गणनेनुसार जीवात्मा इतका सूक्ष्म आहे की अतिशक्तिशाली सूक्ष्मदर्शक यंत्रातूनही त्याला पाहणे शक्य नाही. आत्म्याचे अस्तित्व जाणण्याचे इतर कोणतेही साधन नाही. आत्म्याला मानवीय प्रायोगिक ज्ञानाद्वारे जाणणे अशक्य प्राय आहे. आत्मा म्हणजे चेतना आणि चेतन आहे. वैभाषिक तत्वज्ञानाप्रमाणे जरी आत्म्याच्या अस्तित्वावर अर्जुनाचा विश्वास नसला तरी त्याला शोक करण्याचे काहीच कारण नाही. वैभाषिक तत्वज्ञानाप्रमाणे शरीराच्या नाशाबरोबरच तथाकथित आत्माही नाश पावतो, म्हणूनच तू शोक करणे योग्य नाही. भगवान म्हणतात, जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून तुझ्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. समस्त जीव प्रारंभिक अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा व्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे? कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याबद्दल आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याबद्दल ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाहीत. मित्रांनो, मनुष्याला आपल्या कर्मानुसार जन्म घ्यावा लागतो आणि अशा कर्माचा एक कालावधी संपला की दुसऱ्या कालावधीसाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. या प्रकारे जन्म आणि मृत्यू यांचे चक्र मोक्षाच्या अभावी एकामागून एक फिरत राहते. आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारे आणि विश्वास न ठेवणारे असे तत्ववेत्यांचे दोन वर्ग जरी मानले तरी दोघांच्याही दृष्टीने शोक करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शरीर हे एखाद्या वस्त्राप्रमाणे आहे, म्हणून वस्त्र बदलण्याने शोक करण्यात काय अर्थ आहे? या युगातील बहुतेक लोक हा सूक्ष्म कण एकाच वेळी महान आणि सूक्ष्म कसा असू शकतो हे समजू शकत नाहीत. वास्तविक आत्म्याच्या स्वरूपामुळे किंवा वर्णनामुळे लोक त्याच्याकडे आश्चर्यकारक म्हणून पाहतात. भौतिक दुःखातून सुटण्यासाठी मनुष्याने आत्म्याचा विचार करणे आवश्यक आहे, याची कदाचित लोकांना कल्पना नाही. भगवान पुढे म्हणतात, हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही प्राणीमात्रासाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्यांचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ इतर कोणतेही कार्य नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. भगवान श्रीकृष्ण अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर ठामपणे सिद्ध करतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणिक आहे. आत्मा जरी अमर असला तरी हिंसेला प्रोत्साहन दिलेले नाही. हिंसेची गरज लहरी खातर न ठरविता भगवंतांच्या आज्ञेवर असली पाहिजे. सामाजिक व्यवस्थेसाठी असणाऱ्या चार वर्णामधील द्वितीय वर्णाला क्षत्रिय म्हटले जाते. पीडा होण्यापासून रक्षण करतो त्याला क्षत्रिय म्हटले जाते. धार्मिक तत्व पालनासाठी रणभूमीवर हत्या करणे हिंसक कृती मानल्या जात नाहीत, म्हणून अर्जुनाने संकोच करण्याची आवश्यकता नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे पार्थ, ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ते खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची दारे सताड उघडे होतात. परंतु तू जर धर्मयुद्ध करण्याचे तुझे कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू तुझी कीर्ती गमावशील. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सामान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. मित्रांनो, अर्जुन हा प्रसिद्ध योद्धा होता. अनेक अधिकारी व्यक्तींकडून त्याने युद्ध करण्याच्या पात्रतेबद्दलची विश्वसनीयता प्राप्त केली होती. परंतु जर त्याने युद्धाचा त्याग केला तर त्याने आपले क्षत्रियाचे कर्तव्यच टाळले असे नव्हे, तर तो आपली कीर्ती आणि नाव लौकिकही गमावून बसला असता आणि युद्ध करून नव्हे तर युद्धापासून माघार घेतल्यामुळे नरकात गेला असता. युद्धारंभ होण्यापूर्वीच तू जर युद्धभूमी सोडून गेलास तर लोक तुला भ्याड म्हणतील. तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. भगवान म्हणतात, ज्या मोठ्या मोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हे कौंतेय, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. येथे भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगायचे आहे की जर तू नातलगांच्या करुणेमुळे रणभूमी सोडून गेलास तर दुर्योधन, कर्ण आणि इतर योद्ध्यांना असे वाटेल की भयभीत होऊनच तू रणभूमी सोडून गेलास. यामुळे तुझ्या विषयीचा आदर साफ धुळीत मिसळून जाईल. अर्जुनाच्या पक्षाला जरी विजयाची खात्री नव्हती तरी त्याला युद्ध करावेच लागले असते, कारण युद्धात मारला गेल्यानेही त्याला स्वर्गलोक प्राप्त झाला असता. अर्जुनाने युद्धासाठी युद्ध करावे ही भगवान श्रीकृष्णांची इच्छा आहे आणि कृष्ण भावनाभवित कार्यामध्ये सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यासारख्या विचारांना अजिबात थारा नाही. कृष्ण भावनाभवित कर्म करणाऱ्याला पाप अथवा पुण्याच्या बंधनात अडकावे लागत नाही.